वसई पूर्वेकडील वालीव विभागातील महिला कार्यकर्त्यांनी लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या विकास कामांच्या कार्यप्रणालीवर प्रेरित होऊन शिवसेना शिंदे गटातून पुन्हा बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश घेतला आहे. वालीव परिसरातील नवजीवन शांतीनगर येथील महिला कार्यकर्त्यांनी काही दिवसांपूर्वी बहुजन विकास आघाडीतून शिवसेनेत प्रवेश घेतला होता. आता या महिलांनी बहुजन विकास आघाडीच्या विकासात्मक धोरणांवर विश्वास ठेवत पुन्हा एकदा बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश घेतला आहे. नालासोपारा विधानसभा क्षेत्राचे आमदार क्षितिज ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत विरार येथे शनिवारी प्रवेश कार्यक्रम करण्यात आला. वालीव येथील बविआचे सक्रिय कार्यकर्ते व समाजसेवक जगदीश भोईर यांच्या विशेष प्रयत्नाने व मार्गदर्शनाने हा प्रवेशाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी त्यांना महेश धनगर, जयप्रकाश पाटील, पुनीत पाटील, स्वप्नील पाटील, राजा मोहिते, कैलाश पायगावकर, अमित दुबे, वैभव जाधव या कार्यकर्त्यांचे मोठे सहकार्य लाभले आहे. वालीव विभागात बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली बविआचे पालघर लोकसभेचे उमेदवार आमदार राजेश पाटील यांचा प्रचार जोरात सुरू आहे. दरम्यान पक्षाची विविध विकास कामे व धोरणे नागरिकांना माहीत होत असल्याने असंख्य कार्यकर्ते बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश घेत आहेत, असे बविआचे सक्रिय कार्यकर्ते व समाजसेवक जगदीश भोईर यांनी माझा भूमिपुत्रशी बोलताना सांगितले.